Hey family, welcome to my new vlog. आता 12 वाजून गेलेले आहेत आणि लेटच उठलो आहे मी. कालपासनं ताप आहे संध्याकाळपासनं, तर आज आंघोळ वगैरे पण नाही केली कारण की ताप आला आहे म्हणून. आणि डोकं पण एवढं दुखतं आहे ना की खूप सर्दी पण आहे. तर जसं जसं आपला व्लॉग होईल तसा मी काढतच जाईल. आणि आज जायचं होतं मला पप्पांबरोबर कामाला, पण फीवर आल्यामुळे मला काय जायला भेटलं नाही. तर आज आपला कदाचित व्लॉग पण छोटा असेल तर समजून घ्या आणि प्लीज सपोर्ट करा, कारण की व्लॉग रोज रोज काढायचा बोलल्यावर खूप मेहनतीचं काम आहे आणि खूप विचार करून काढायला लागतो. आणि मी तर सध्या आपली माझी जी रोजची रुटीन आहे तीच तुम्हाला दाखवतो. जर तुम्ही माझ्या काही व्लॉगमध्ये जर तुम्ही बोर वगैरे होत असाल तर त्यासाठी सॉरी, पण असंच मला सपोर्ट करत राहा. Thank you.
धूप और गर्मी की वजह से वही कीचड़ सूख कर सख्त हो जाती है।
मी लय मारेला आरव.
बेचारे मगरमच्छ महीनों तक उसी में फंसे रह जाते हैं और ये वापस तभी बाहर निकल पाते हैं जब बारिश होती है। लेकिन हैरानी की बात ये है कि।
कारण का जर तुम्ही एकदा तिला हातात घेतलं आणि जर तिची त्याच्यामध्ये मर्जी नसेल ॲनाबेल डॉलची, तर तुमच्याबरोबर काही होऊ शकतं. एक आफ्रिकन ती दिसताना अशी एकदम वुडू डॉल सारखीच होती आणि त्याचा जो स्टार्ट होता डॉल कन्सेप्टवाला, की ज्या वेळेला इंडियामध्ये गौरव तिवारींनी इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं त्यावेळेला गुलधारा विलेज आणि भानगड फोर्टचं गव्हर्नमेंटनी कुठले रिस्ट्रिक्शन आणले नव्हते. आफ्टर गौरव तिवारीज इन्व्हेस्टिगेशन गव्हर्नमेंटने त्याच्यावरती ऍक्शन घेतली. तसंच त्या मुलीची पण जी सोल होती, जी आत्मा होती ना, ती त्या डॉलमध्ये भरली. I be with my family. ओकिकूला एक सवय होती, तिला त्याचे केस कापलेले आवडायचे आणि आईनी काय केलं, केस कापले. कापल्यानंतर त्या डॉलचा प्रकोप एवढा जास्त झाला ना की लोकांना ओकिकू दिसायला लागलं सगळीकडे.
हे गायज, आता 1 वाजून गेलेला आहे आणि जेवण वगैरे पण आमचे झाले. आत्ता जस्ट गोळी वगैरे घेतली मी आणि झोपायची कोशिश करत होतो, पण काय झोपता आले नाही, म्हणून तुम्ही आत्ता जे बघितलं ते बघत बसलो आहे पॉडकास्ट पंकजचं हॉरर. तर थोडा वेळ बघून आणि थोडासा आराम करेल. काय आरो, काय काय आरव पण जरा खूप मस्ती करायला लागलाय. हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर, कर.
तर भेटूयात आपण नंतर.
लेकिन हैरानी की बात यह है कि कीचड़ में फंसे होने के बावजूद भी मगरमच्छ मरते नहीं, क्योंकि ये 3 साल तक भी बिना कुछ खाए पिए जिंदा रह सकते हैं।
ह्या फॅमिली, आता 6:15 झालेले आहेत आणि खूप वेळ झोपलो मी दुपारी.
नंबर 2, फ्लेमिंगो के पैर लंबे और पतले होते हैं, जिससे इन्हें खड़े होने या भागने में कोई दिक्कत नहीं होती।
गोळी वगैरे घेतली आणि सरळ झोपलो होतो. तर आता थोडंसं बरं वाटतंय.
लेकिन इनके बच्चों के पैर मोटे होते हैं, जिसकी वजह से उन्हें चलने में काफी परेशानी होती है।
आता उठलो, हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झालो आणि आता चहा केलाय, तर चहा पितोय.
नंबर 3, हमिंग बर्ड। इस खूबसूरत परिंदे को हर 2 घंटे में खाना चाहिए।
अरे काय रे, तू काऊन नुसतं मारायचं आणि
अगर वक्त पर कर आपको भी दुख होगा। नंबर 1, सख्त हो जाता है। ऐसे में बेचारे मगरमच्छ महीनों तक उसी में फंसे रह जाते हैं और ये वापस तभी बाहर निकल पाते हैं जब बारिश होती है।
अरे
लेकिन हैरानी की बात ये है कि कीचड़ में फंसे होने के बावजूद भी मगरमच्छ मरते नहीं, क्योंकि ये 3 साल तक भी बिना कुछ खाए पिए जिंदा रह
कसं झालं होतं?
पाय बरं आण बरं त्याला घरात एकदा.
सकते हैं। नंबर 2, फ्लेमिंगो के पैर लंबे और पतले होते हैं, जिससे इन्हें खड़े होने या भागने में कोई दिक्कत नहीं होती।
आरव लय मस्ती करायला लागलाय. त्या बाजूच्या दोन मुली आहेत, त्या दिदींना पण फटाफट फटाफट मारतोय तो.
लेकिन इनके बच्चों के पैर मोटे होते हैं, जिसकी वजह से उन्हें चलने में काफी परेशानी होती है। नंबर 3, हमिंग बर्ड।
चिमटे घेतो काय, मारतो काय.
इस खूबसूरत परिंदे को हर 2 घंटे में खाना चाहिए।
इकडे तो, इकडे इकडे तू.
अगर वक्त पर खाना ना मिले तो ये भूखे मर भी सकता है और बारिश की बूंदें इसे छोटे छोटे पत्थरों जैसी महसूस होती है।
तू काऊन त्या दिदीला मारता? हा, त्या दिदीला काऊन मारतो तू?
बेशक अल्लाह की बनाई हर मखलूक में हमारे लिए हिकमत और सबक छुपी। अल्लाह के बनाए 3 ऐसे जानवर जिनका दुख सुनकर आपको नंबर 1, मगरमच्छ।
त्या दिदीला मारता काऊन पण तू?
कई बार गर्मियों में जब महसूस होता है।
इकडे रे, इकडे तू.
अल्लाह की बनाई हर मखलूक में हमारे लिए हिकमत और सबक छुपी।
आरव इकडे, लपू नको तिकडे, इकडे.
3 ऐसे जानवर जिनका दुख सुनकर आपको भी दुख होगा।
वरून ठेवा चपा चपा मारते, चिमटे घेते.
नंबर 1, मगरमच्छ। कई बार गर्मियों में जब शिकार का इंतजार करते हुए छिपकर घात लगाते हैं तो तेज बेचारे मगरमच्छ महीनों तक उसी में
त्या दिदीला काऊन मारता? अरे
हा, ला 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 लवकर.
फंसे रह जाते हैं और ये वापस तभी बाहर निकल पाते हैं जब बारिश होती है।
कोण ला लवकर.
लेकिन हैरानी है कि कीचड़ में फंसे होने के बावजूद भी मगरमच्छ मरते नहीं, क्योंकि ये 3
तू इकडे, तू इकडे.
खोटं खोटं चपला मारते.
साल तक भी बिना कुछ खाए पिए जिंदा रह सकते हैं।
अहो एकदा मी झोपली, अशी झोपली आणि मला झोप लागली होती ना, आलं पण उभ्यानं कान लायचं
नंबर 2, फ्लेमिंगो के पैर लंबे और पतले होते हैं, जिससे इन्हें खड़े होने या भागने में कोई दिक्कत नहीं होती। लेकिन इनके बच्चों के पैर मोटे होते हैं, जिसकी वजह से उन्हें।
आलं.
हे फॅमिली, आज चाललंय कचोऱ्याचा प्रकार. आज कचोऱ्या बनतील. काल बनल्या होत्या कोकम बोंबील, आज कचोरी. चालली आहे तयारी.
द्यायले ना.
हे गाईज, आता मैदा वगैरे मळून ठेवलाय आणि थोडा वेळ रेस्ट करायला ठेवलाय आणि त्याने खूप चांगला होतं थोडा वेळ ठेवल्याने मळून, आणि थोड्या वेळाने रेसिपी आपली करायला चालू होईल.
बाहेर घेऊन तू कुठं चालला?
हा
असेच फक्त काढा, मी करते ना पटापट.
मस्त दिसायला. तू बाहेरच राह, तू घरात नको येऊ, तू बाहेरच थांब, तू घरात येऊ नको.
आलंच शंभू.
हो, थांब ना बाबू.
बघा कसा फोनवर बोलतोय.
कट केला काय?
कट केलं,
बहुत बढ़िया मुन्ना।
फोनच कट करून टाकला.
छान.
हे फॅमिली, आता आपण आपला व्लॉग इथंच एंड करतोय. आजचा व्लॉग काय एवढा मोठा नाही आहे, सॉरी. आज तब्येत खराब असल्यामुळे मला काय जास्त चांगला ब्लॉग काढता आला नाही, पण समजून घ्या जरा, उद्याचा चांगला असेल. आणि प्लीज लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलला सबस्क्राईब होतच नाही आहे. खूप जणं बघत असतील पण बघून पण सबस्क्राईब नसतील करत, तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि thank you for my watch video. Bye bye.